चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते शंभरपर्यंतचे मराठी उजाळणी शिकणार आहोत. मी जसे म्हणणार आहे तसेच माझ्या मागे म्हणायचे आहेत आणि असेच पाठ करायचे आहेत. असे पाठ केले म्हणजे आपल्याला किती नंतर किती येतात हे कळतं बरं का. चला तर माझ्या मागे एक दोन म्हणायला तुम्ही सुरुवात करणार आहात ना? माझ्या मागे म्हणायचं आहे, मी जसं म्हणतो तसंच म्हणायचं आहे. चला तर मग आज आपण आता सुरुवात करूयात. चला रेडी आहात ना सर्वजण? चला सुरू करूयात आपण एक ते शंभरपर्यंतचे अंक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकावर शून्य दहा, एकावर एक अकरा, एकावर दोन बारा, एकावर तीन तेरा, एकावर चार चौदा, एकावर पाच पंधरा, एकावर सहा सोळा, एकावर सात सतरा, एकावर आठ अठरा, एकावर नऊ एकोणवीस, दोनावर शून्य वीस, दोनावर एक एकवीस, दोनावर दोन बावीस, दोनावर तीन तेवीस, दोनावर चार चोवीस, दोनावर पाच पंचवीस, दोनावर सहा सव्वीस, दोनावर सात सत्तावीस, दोनावर आठ अठ्ठावीस, दोनावर नऊ एकोणतीस, तीनावर शून्य तीस, तीनावर एक एकतीस, तीनावर दोन बत्तीस, तीनावर तीन तेहतीस, तीनावर चार चौतीस, तीनावर पाच पस्तीस, तीनावर सहा छत्तीस, तीनावर सात सदतीस, तीनावर आठ अडतीस, तीनावर नऊ एकोणचाळीस, चारावर शून्य चाळीस, चारावर एक एक्केचाळीस, चारावर दोन बेचाळीस, चारावर तीन त्रेचाळीस, चारावर चार चव्वेचाळीस, चारावर पाच पंचेचाळीस, चारावर सहा सेहेचाळीस, चारावर सात सत्तेचाळीस, चारावर आठ अठ्ठेचाळीस, चारावर नऊ एकोणपन्नास, पाचावर शून्य पन्नास, पाचावर एक एकावन्न, पाचावर दोन बावन्न, पाचावर तीन त्रेपन्न, पाचावर चार चोपन्न, पाचावर पाच पंचावन्न, पाचावर सहा छप्पन्न, पाचावर सात सत्तावन्न, पाचावर आठ अठ्ठावन्न, पाचावर नऊ एकोणसाठ, सहावर शून्य साठ, सहावर एक एकसष्ट, सहावर दोन बासष्ट, सहावर तीन त्रेसष्ट, सहावर चार चौसष्ट, सहावर पाच पासष्ट, सहावर सहा सहासष्ट, सहावर सात सदुसष्ट, सहावर आठ अडुसष्ट, सहावर नऊ एकोणसत्तर, सातावर शून्य सत्तर, सातावर एक एकाहत्तर, सातावर दोन बहात्तर, सातावर तीन त्र्याहत्तर, सातावर चार चौऱ्याहत्तर, सातावर पाच पंच्याहत्तर, सातावर सहा शहात्तर, सातावर सात सत्याहत्तर, सातावर आठ अठ्याहत्तर, सातावर नऊ एकोणऐंशी, आठावर शून्य ऐंशी, आठावर एक एक्क्याऐंशी, आठावर दोन ब्याऐंशी, आठावर तीन त्र्याऐंशी, आठावर चार चौऱ्याऐंशी, आठावर पाच पंच्याऐंशी, आठावर सहा शहाऐंशी, आठावर सात सत्याऐंशी, आठावर आठ अठ्ठ्याऐंशी, आठावर नऊ एकोणनव्वद, नहावर शून्य नव्वद, नहावर एक एक्क्याण्णव, नहावर दोन ब्याण्णव, नहावर तीन त्र्याण्णव, नहावर चार चौऱ्याण्णव, नहावर पाच पंच्याण्णव, नहावर सहा शहाण्णव, नहावर सात सत्त्याण्णव, नहावर आठ अठ्ठ्याण्णव, नहावर नऊ नव्याण्णव, दहावर शून्य शंभर.